महाविद्यालयाच्या वतीने स्वागत आहे. ग्रामोन्नती मंडळाचे पदाधिकारी आणि महाविद्यालयातील विभाग प्रमुख, सर्व प्राध्यापक या सर्वांचं स्वागत आहे. या पत्रकार परिषदेमध्ये एक आनंदाची बातमी आपल्यासाठी देण्यासाठी आम्ही तयार आहोत. आनंदाची बातमी अशी आहे की कृषी क्षेत्रामध्ये ज्यांनी अत्यंत महत्त्वाचं काम केलेलं आहे आणि केवळ कृषी क्षेत्रातच नाही तर कृषी आणि शिक्षण क्षेत्रामध्ये गेली 50 वर्ष ज्यांनी प्रयोगशील शिक्षण तज्ज्ञ म्हणून जे काम केलेलं आहे ते ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष माननीय अनिलतात्या मेहेर यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा 2024चा जीवन साधना गौरव पुरस्कार मिळाला. विशेष गोष्ट म्हणजे हा पुरस्कार समाजातल्या खूप मोठ्या मान्यवरांना मिळालेला आहे. त्या मान्यवरांची नावं प्रतिभाताई पाटील, राम नाईक, ॲडव्होकेट उज्ज्वल निकम, पद्मश्री मिलिंद कांबळे, कृष्णकुमार गोयल, प्राचार्य ठकाजी कानवडे अशा मान्यवरांच्या सोबत ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष अनिलतात्या मेहेर, कृषीरत्न अनिलतात्या मेहेर यांना जो पुरस्कार मिळाला आहे यासाठी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करूया. हा पुरस्कार 10 फेब्रुवारी 2024 रोजी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठामध्ये 4:45 वाजता तात्यांना देण्यात येणार आहे. आपल्या सर्वांची उपस्थिती प्रार्थनीय आहे. धन्यवाद.
मंडळाचे सगळे पदाधिकारी, मंडळाचे अध्यक्ष माननीय पाटील मामा, कार्याध्यक्ष कृषीरत्न anilmeher sir, उपकार्याध्यक्ष डॉक्टर आनंद कुलकर्णी सर, कार्यवाह माननीय रवींद्र बारावकर सर आणि सगळे पत्रकार बंधू, इथं बसलेले सगळे माझे सहकारी मित्र प्राचार्य ओले सर, आपण दोन अत्यंत महत्त्वाच्या आणि आनंदाच्या गोष्टीसाठी इथं एकत्र आलेलो आहे. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे ज्याच्या आता तपशिलाने उल्लेख माझे सहकारी डॉक्टर मिलिंद कसबे सरांनी केलेला आहे, तो म्हणजे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा जीवन साधना गौरव पुरस्कार 2024चा या वर्षीचा आपले कृषीरत्न आणि ग्रामोन्नती मंडळाचे कार्याध्यक्ष आदरणीय अनिलतात्या मेहेर सरांना जाहीर झालेला आहे.
मला वाटतं की त्यांना ज्या लोकांच्या सोबत, ज्या मोठ्या महनीय लोकांच्या सोबत पुरस्कार मिळालेला आहे त्यावरूनच दोन गोष्टी आपल्या लक्षात येतात. एक तर म्हणजे तात्यांचं कार्य कर्तृत्व केवढं मोठं आहे आणि त्याची दखल घेतली गेलेली आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे महाराष्ट्रातलंच नाही तर भारतामधलं एक अत्यंत नामांकित आणि उज्ज्वल वैभवशाली परंपरा असलेलं विद्यापीठ आहे. विशेष योग असा आहे की विद्यापीठाचं हे 75वं वर्ष आहे, अमृत महोत्सवी वर्ष आहे आणि या अमृत महोत्सवी वर्षामध्ये तात्यांना अशा प्रकारचा पुरस्कार जाहीर झालेला आहे. पुरस्कार्थी लोकांची नावं आता कसबे सरांनी वाचून दाखवली, त्यातलं एक नाव जे पहिल्यांदा आलेलं आहे ते माननीय प्रतिभाताई पाटील यांचं आहे. त्या आपल्या भारताच्या माजी उपराष्ट्रपती आहेत. मला वाटतं त्यावरूनच त्याचं महत्व, त्याचं मोठेपण अधोरेखित होतं. त्यांच्याबरोबर अजून दोन आणि ती खरं तर ही सगळीच महान माणसं आहेत, त्यांचा उल्लेख आपण आवर्जून करायला पाहिजे. ज्याच्यामध्ये श्री राम नाईक आहेत, जे माजी पेट्रोलियम मंत्री होते, केंद्रीय मंत्री, आणि खूप मोठं स्तरावर सरांचं नाव आहे. त्याच्यानंतर उज्ज्वल निकम साहेब जे आपल्याला सगळ्यांना भारतीय लोकांना माहिती आहे. आणि पाचव्या नंबरला एकूण 9 लोकांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे, त्याच्यामध्ये पाचव्या नंबरला आता त्यांचं नाव आहे. हे मला असं वाटतं की गुरुवर्य राजाराम परशुराम सबनीस सरांनी 1944 मध्ये ग्रामोन्नती मंडळाची जी स्थापना केली त्याला आलेलं हे अतिशय सुंदर मधुर फळ आहे. आम्ही ग्रामोन्नती मंडळाचे आदरणीय तात्या आणि त्यांच्यावर असलेले पाटील मामा, पाडगावकर सर, आनंद कुलकर्णी सर, शशीभाऊ वाजगे, गावातली प्रतिष्ठित मंडळी, इतर सगळे ग्रामोन्नती मंडळाचे सन्माननीय पदाधिकारी, या सगळ्या लोकांनी गुरुवर्य सबनीसांचा जो वारसा आहे तो इतक्या चांगल्या सक्षम पद्धतीने राबवलेला आहे, चालवलेला आहे. ती दूरदृष्टी आहे. आम्ही असं नेहमी म्हणतो की ग्रामोन्नती मंडळ म्हणजे आता इथं खरं तर माझे सगळेच सहकारी बसलेले आहेत, पण पत्रकार बंधू सुद्धा आहेत, तुमच्यापर्यंत हे नक्की यावं, तुम्हालाही त्याची कल्पना आहे. माझ्या बाजूने हे पुनरावृत्ती होईल, पण मला हे सांगायला खूप आनंद आहे, अभिमानही आहे की महाराष्ट्रामध्ये जर का 5 अतिशय चांगल्या नैतिकदृष्ट्या संपन्न आणि समृद्ध गुणवत्तेला किंमत देणाऱ्या अशा जर संस्था, शिक्षण संस्था महाराष्ट्रात असतील तर त्याच्यामध्ये ग्रामोन्नती मंडळ हे क्रमांक 1चं मंडळ आहे. कारण आम्ही इथं आता हे काही पहिल्या वर्षी आम्हाला मिळालेलं अनुभव नाहीये. मी आणि माझे इथं बसलेले सगळे सहकारी जे आहेत ते गेली 27 वर्ष काम करतायत. 27 वर्षाचा दीर्घ अनुभव आम्हाला मिळालेला आहे. या 27 वर्षामध्ये एकदाही असं घडलेलं नाहीये की आम्हाला असं पश्चाताप वाटावा की आम्ही कोणत्या कोणत्या संस्थेमध्ये काम करतोय. असंच प्रत्येक वेळी वाटलेलं आहे की आम्ही अशा संस्थेत काम करतो जिथं आम्ही जणू स्वर्गातच राहतो, कारण सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य आहे. नवीन गोष्टी, नवीन ऊर्जा, नवीन गुणवत्ता याच्यासाठीचा पाठिंबा, सहकार्य आणि सगळ्यात महत्वाचं ज्याची आता फार दुर्मिळ गोष्ट आहे सध्या ती आहे ती म्हणजे नैतिकता, पारदर्शकपणा आणि शुद्धता आणि हेतूची शुद्धता. या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की सबनीस साहेबांनी जे रोपटं इथं लावलंय त्याचा वटवृक्ष आता झालेला आपण बघतो आणि ह्या वटवृक्षाचे कितीतरी मोठे मोठे वटवृक्ष झालेले आहेत. आत्ताच मोठं झालेलं वटवृक्ष म्हणजे हा मिळालेला एक सर्वोच्च सन्मान आहे, तात्यांना मिळालेला सन्मान. हा फक्त एका तात्यांचा तर हा सन्मान आहे, त्यांच्या कर्तृत्वाचा सन्मान आहे. पण मला असं वाटतं की मंडळ आपण सगळे आणि तात्यांना ज्यांनी ज्यांनी मदत केलेली आहे, त्यांच्या मार्गदर्शनाखाली ज्यांनी ज्यांनी काम केलं, अशा सगळ्यांच्या कार्याचा सुद्धा हा सन्मान आहे. तेव्हा आम्ही मोठ्या कृतज्ञतेने, कृतज्ञ भावनेने आणि ऋण व्यक्त करत हा पुरस्कार स्वीकारतो, हे मी आवर्जून इथं नमूद करतो. तात्या त्याच्याविषयी बोलतीलच, पण मला असं वाटतं की हे आमच्या ग्रामोन्नती मंडळाच्या आणि ग्रामोन्नती मंडळ काय फक्त ग्रामोन्नती मंडळामधल्या लोकांचंच आहे असं नाही, ह्या सगळ्या पंचक्रोशीमधल्या सगळ्या समाजासाठीचा सुद्धा हा गौरव आहे की विद्यापीठासारख्या, पुणे विद्यापीठासारख्या अतिशय नामवंत विद्यापीठाने आपली दखल घेतली आणि आपल्याला हा सन्मान दिलेला आहे किंवा गौरव दिलेला आहे. त्यांचा सत्कार होणार आहे उद्या. तो परमपूज्य श्री श्री रविशंकरांच्या हस्ते ह्याचं पुरस्काराचं वितरण होणार आहे. ही एक अजून मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्यासोबत महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब आहेत, महाराष्ट्र राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय चंद्रकांतदादा पाटील आहेत आणि महाराष्ट्र राज्याचे अजून एक कॅबिनेट मिनिस्टर आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आहेत. हे सगळे सन्माननीय उपस्थिती त्यांची असेल आणि रविशंकर सरांच्या हस्ते ह्या सगळ्या 9 लोकांना सन्मानित करण्यात येणार आहे. तेव्हा मला असं वाटतं आता कसबे सरांनी तुम्हाला सगळ्यांना आवाहन केलं तसं मी सुद्धा तुम्हाला नम्रपणे विनंती करतो की आपणही जरूर या या कार्यक्रमासाठी. आम्ही सगळे जाणारच आहेत, पण आपणही जरूर या. मंडळाचा आणि तात्यांचा आणि मंडळाचा हा जो काही सन्मान बहुमान विद्यापीठाने केलेला आहे तो खूप महत्वाचा आहे. मला असं वाटतं की कोणत्याही उच्च पुरस्कारापेक्षा हा पुरस्कार काही कमी नाही. आणि मला असं वाटतं की तुम्ही जर यादी बघितली तर यादीमध्ये कृषी आणि शिक्षण आणि कृषी याच्यासाठी एकमेव तात्यांना मिळालेला हा पुरस्कार आहे. बाकी मग सामाजिक, राजकीय वगैरे अशा प्रकारचे पुरस्कार आहेत. तर मला असं वाटतं की आपल्या शैक्षणिक आणि कृषीविषयक कार्याचा जणू फार मोठ्या राज्य आणि राष्ट्रीय स्तरावर घेतली गेलेली ही दखल आहे आणि त्याचा आम्हाला सगळ्यांना खूप आनंद आहे. आपण सगळे त्याच्यामध्ये सहभागी झाला त्याच्यासाठी मी तुमच्या सगळ्यांचं, विशेषतः पत्रकार बंधूंचं मी मनापासून स्वागत करतो. तुमचं अभिनंदन आहे आणि तुमचा लोभ आणि प्रेम आमच्यावर असंच भविष्यामध्ये सुद्धा राहावं अशी मी नम्रपूर्वक विनंती करतो या निमित्तानं. दुसरी जी गोष्ट मला सांगायची आहे, तत्पूर्वी मला असं वाटतं की मी आमच्या आत्ता हा पुरस्कार घोषित झाल्यानंतर, जाहीर झाल्यानंतर आदरणीय तात्या आणि बाकी सगळे आत्ता पहिल्यांदाच इथं आलेले आहेत, तेव्हा मी आता सगळ्या मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना अशी विनंती करतो की आमच्या मंडळाच्या कॉलेजच्या मार्फत तात्यांचा आपण सत्कार करावा. मी विनंती करतो की आपण तिथं शालेय.
आहे.